सर्व मंगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये आपण सर्वजण 9 दिवस देवीची 9 रूपांची पूजा करत असतो, घरामध्ये घटस्थापना करत असतो. अशामध्ये घरामधले जे देव आहे तर ते देव हलवावे का, त्यांची पूजा कशी करायची किंवा करावी का, म्हणजेच देवांना स्नान वगैरे घालायचे का, आंघोळ घालायची का, आपली रोजची देवपूजा कशी करायची व एका घरामध्ये 2 घट बसवावे का, म्हणजे जर सुनबाई जर कामानिमित्त मुलगा आणि सुनबाई जर बाहेरगावी राहत असतील तर त्यांनी तिकडे घटस्थापना करावी का, किंवा सासूने आणि सुनेने घरामध्ये दोघींनीही उपवास करावा का, किंवा एकापेक्षा जास्त व्यक्तीने घरामध्ये उपवास करावे का, असे बरेचसे प्रश्न आपल्याला पडतात. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घटस्थापना किंवा शारदीय नवरात्री हा उत्सव प्रत्येकाकडे आपापल्या कुळाचाराप्रमाणे साजरा केला जातो, कारण की जी घटस्थापना आहे तर ती पूर्णपणे आपल्या कुलदैवतेला किंवा आपल्या कुलदेवीला समर्पित असते. आपल्या कुळाचाराप्रमाणे प्रत्येकाकडे घटस्थापना वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. ज्यांची जी कुलदेवी आहे किंवा ज्यांचा जो कुलदैवत आहे तर त्यांच्या कुळाच्या प्रमाणे म्हणजे घराच्या कुळाचाराप्रमाणे घटस्थापना केली जाते. घटस्थापना करण्याचे अनेक प्रकार आहेत. याशिवाय घटस्थापना केल्यानंतर काही जण घटस्थापनेमध्ये फक्त देवांचे, कुलदेवतांचे किंवा कुलदेवीचे टाक फक्त बसवतात व इतर देव जे आहे तर ते विड्याच्या पानावरती बसवत नाहीत. त्या देवांची रोजची देवपूजा केली जाते. तर काहींना प्रश्न पडतो की देव हलवावे का, जर तर ती घटस्थापना आहे तर ती आपल्या कुळाच्या प्रमाणे केली जाते. त्यामुळे यूट्यूबवरती अनेक व्हिडिओज आपण पाहून वेगवेगळ्या पद्धतीने काही नवीन करायला जाऊ नका, कारण की त्यामुळे तुमचा जो देव आहे तर तो तुमच्यावर देखील नाराज होईल, त्याशिवाय सांगणाऱ्यांवर देखील नाराज होईल. जी घटस्थापना आहे तर ती आपल्या कुळाप्रमाणेच करावी लागते. पहिल्यापासून आपल्या घराण्यामध्ये आपले जे आडनाव आहे ते आपल्याला आपल्या घराण्यामध्ये पहिल्यापासून ज्याप्रमाणे घटस्थापना केली जाते त्याचप्रमाणे आपल्याला ही घटस्थापना करावी लागते. पुढच्या पिढीमध्ये देखील त्याचप्रमाणे करावी लागते. आपण नव्याने किंवा कोणीतरी सांगितलेले आहे ती गोष्ट आपल्याला खूप आवडली म्हणून ती करायची नाही, फक्त आपल्या घराण्यामध्ये पहिल्यापासून कसं केलं जातं त्याच पद्धतीने घटस्थापना करावी. काही जण फक्त घट बसवत असतात, घरामध्ये घटस्थापना करतात किंवा करण्यावेळेस जेव्हा देवाचे टाक असतात तर ते फक्त विड्याच्या पानावरती बसवतात आणि रोजची देवपूजा करतात. तर काही जणांकडे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं आमच्याकडे सगळे जे देव असतात तर ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे विड्याच्या पानावरती ठेवले जातात. दसरा होईपर्यंत दसऱ्याच्या दिवशी हे देव उचलले जातात, म्हणजेच उपवास सोडल्यानंतर घट उठल्यानंतरच या देवांना हलवलं जातं, तोपर्यंत या देवांना हलवलं जात नाही. तर तुमच्याकडे जी काही परंपरा आहे त्या परंपरेनुसार तुमच्या वडीलधाऱ्या घरातील माणसांना विचारून तुम्ही याविषयीची घरामध्ये चर्चा करून देव हलवावे की नाही हे ठरवू शकता. कारण की कुणीतरी सांगितलं म्हणून करण्याची ही गोष्ट नाही. प्रत्येकांच्या पद्धती, कुळाच्या पद्धती ह्या वेगवेगळ्या असतात. आमच्याकडे सांगायचं झालं तर घटस्थापनेच्या दिवशी पंचामृताने घरातील सर्व देवांना स्नान घातलं जातं. विड्याच्या पानावरती सर्व देव बसवले जातात. ज्यावेळी दसरा असतो त्या दिवशी हे देव काढून त्यांना स्नान घातलं जातं, त्यांना पुन्हा पूजा केली जाते, त्यांची षोडोपचारे पूजा या दिवशी केली जाते. याला देवघटी बसलेत असं देखील म्हटलं जातं. 9 दिवसामध्ये आपण देव हलवायचे नाहीत किंवा जी काही घटस्थापना केलेली आहे तर ती देखील आपल्याला हलवायची नसते. तर काहींना प्रश्न पडतो, आपण कुंकुमार्चन कसं करावं? तर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा तुमच्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल, तुमच्या कुलदेवतेची मूर्ती असेल तर तुमच्याकडे तिचा फोटो देखील असेल तर त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. फक्त आपल्याला हलवायचं नाही. त्यानंतर तुम्ही त्याच ठिकाणी जिथे आपण फोटो ठेवलेला आहे, जिथे मूर्ती स्थापित केलेली आहे त्याच ठिकाणी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं तुम्ही नागवेलीच्या किंवा विड्याच्या पानावरती सगळे देव, सगळे जे श्रीयंत्र वगैरे आहे तर ते स्थापित कराल तेव्हा त्याच ठिकाणी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन तुम्ही दुर्गाष्टमीला करू शकता, नवमीला देखील करू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. परंतु तुम्हाला असं जर कुंकुमार्चन करायचं नसेल तर त्यानंतर तुम्ही एक सुपारी घेऊ शकता आणि ती सुपारी तामणामध्ये ठेवून त्या सुपारीची कुलदेवी किंवा माता लक्ष्मी समजून स्थापना करू शकता आणि त्यावरती देखील कुंकुमार्चन तुम्ही करू शकता. परंतु आपल्या देवघरातील जे देव आहे, जे टाक आहे तर ते हलवले जात नाही. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे जी काही सुपारी आहे तर ती सुपारी ठेवून देखील कुंकुमार्चन करू शकता. कारण की या 9 दिवसामध्ये देव हलवले जात नाहीत. 9 दिवसामध्ये देव घटी बसलेले असतात. सूक्ष्म स्वरूपामध्ये आपली कुलदेवी, आपली देवी, आपली कुलदैवत आपल्या घरामध्ये 9 दिवस वास करत असतात. त्यासाठी आपल्याला देव हलवायचे नसतात. तर आपल्या कुळाच्या प्रमाणे पूर्ण नियम पाळून तुम्ही घरामध्ये घटस्थापना करावी. जर मुलगा आणि सून जर बाहेरगावी राहत असतील आणि सासू सासरे जर गावाला असतील तर त्यांनी सेपरेट घट बसवावा का असा प्रश्न देखील मनामध्ये येतो. परंतु असा सेपरेट घट बसवला जात नाही. आपल्या घरातील जी मुख्य माणसे आहेत म्हणजे जी काही सासू सासरे असतील, वडीलधारी माणसे असतील तर ज्या घरामध्ये ते राहतात त्या घरामध्ये घट बसवला जातो. सेपरेट बाहेर इतरांनी घट बसवू नये. एका घरामध्ये एकच घट बसवला जातो. एका घरामध्ये 2 किंवा अधिक घट बसवत नाही. त्यासाठी जोपर्यंत तुमचे सासू सासरे किंवा वडीलधारी माणसं जोपर्यंत आहेत तर जिथे आहे त्याच ठिकाणी घट बसवावे. तुम्ही तुमच्या घरी फक्त विड्याच्या पानावरती देव बसवले तरीसुद्धा चालेल.
त्यांची रोजची जी देवपूजा आहे तर ती तुम्हाला करायची नाही, कारण की बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की गावाला घट बसवलेले आहेत, मग इकडे आम्ही देवपूजा करावी का, इकडे आम्ही रोजची देवांना आंघोळ स्नान घालावे का? तर इकडे तुम्ही देवाला आंघोळ स्नान घालू शकत नाही. तुम्ही गावाला जरी घट बसवलेले असतील तरी देखील तुम्ही जर शहरामध्ये राहत असाल तरी देखील इकडे तुम्हाला देव फक्त विड्याच्या पानावरती बसवायचे आहेत आणि त्यांना रोजची आंघोळ घालायची नाही. फक्त पंचोपचारे आपल्याला त्यांची पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही देवाला रोज वेगवेगळी फुलं अर्पण करू शकता. दुसऱ्या दिवशी ती तुम्ही फुलं काढून घेऊ शकता. 9 दिवस तुम्ही रोज 9 नैवेद्य देखील दाखवू शकता, फुलं अर्पण करू शकता, दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, मंत्रजाप करू शकता, कुंकुमार्चन करू शकता, परंतु देव हलवायचे नाही, देवांना स्नान वगैरे घालायचं नाही. त्यानंतर असा प्रश्न पडतो की उपवास घरातील अनेक लोकांनी केला तर चालतो का? तर हो चालतो. उपवास तुम्ही कितीही जण करू शकता. फक्त घटस्थापना एका ठिकाणी आपल्याला करायची आहे आणि उपवास करण्याची जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास हा करू शकता, परंतु त्यामध्ये असा नियम आहे की तुम्ही एकदा का हा उपवास धरला तर तुम्हाला हा उपवास तुमच्या घराण्यामध्ये जसा केला जातो त्याचप्रमाणे उपवास करावा लागतो. काही ठिकाणी एकदा उपवास केल्यानंतर तो कायमस्वरूपी केला जातो. काही जण फक्त उपवास केल्यानंतर तो 3 वर्ष करतात. तर तुमच्या घराकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकता. तुम्ही फक्त हौसेने करायचा म्हणून तो उपवास करायचा नाही किंवा मला करण्याची इच्छा आहे म्हणून तुम्ही यावर्षी नवरात्रीचा उपवास केला आणि पुढच्या वर्षी उपवास केला नाही तर तुम्हाला जर झेपत नसेल तर तुम्ही उपवास शक्यतो करू नका. झेपत असेल तर तुम्ही उपवास करू शकता. फक्त एकदा उपवास धरला की पुढच्या वर्षी देखील आपल्याला हा उपवास जो आहे तो करावा लागेल. कायमस्वरूपी हा नवरात्रीचा उपवास करावा लागेल. त्यासाठी काही ठिकाणी नवरात्रीचा उपवास घरातील एक स्त्री धरते, म्हणजे जी कुलस्त्री असते, जी मुख्य स्त्री असते, नवरात्रीचा उपवास ती घरामध्ये धरते. सासू वगैरे असेल तर त्यांनी हा उपवास धरला जातो. जेव्हा त्यांना शक्य होत नाही, ज्यांच्या शरीराला जेव्हा झेपत नसेल तेव्हा तो उपवास जो आहे तर तो सुनेकडे दिला जातो. अशा प्रकारे घरातील एकाने जरी हा उपवास धरला तरी देखील चालतं, परंतु तुम्ही जर हौसेने उपवास धरणार असाल, तुम्हाला झेपत असेल तर तुम्ही धरू शकता. एकदा का उपवास धरल्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी उपवास धरावा लागेल. उपवास तुम्ही करू शकत नसला तरी देखील तुम्ही देवीची सेवा मनोभावे करू शकता. अखंड दिवा देखील लावू शकता. तुमच्याकडे जर गावाकडे घटस्थापना करत असतील, तुम्ही सेपरेट असाल आणि बाहेर राहत असाल तरी देखील तुम्ही जिथे राहता त्या ठिकाणी तुम्ही अखंड दिवा लावला तरीसुद्धा चालेल. घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, कुंकुमार्चन करू शकता. या दिवसामध्ये देवीचे जेवढे मंत्र जप तुम्ही करू शकता तेवढे शक्य होईल तेवढी देवीची सेवा तुम्ही करू शकता. देवीची ओटी देखील तुम्ही भरू शकता. अखंड दिवा लावला असल्यानंतर तुम्हाला अखंड दिवा लावल्यानंतर काही नियमांचं देखील पालन करायचं आहे.
अखंड दिवा लावल्यानंतर कुलूप घालून कुठेही जायचं नाही, कारण की सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी आपल्या घरामध्ये वास करत असते. अखंड दिवा लावला तर त्याला एकटं सोडलं जात नाही, दिवा विझू नये यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. अखंड दिवा लावण्याबाबत हे काही नियम आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती एका व्हिडिओमध्ये द्वारे अपलोड केली जाणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहून अखंड दिवा लावू शकता. लवकरच तो व्हिडिओ देखील येईल, त्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेजारील बेल आयकॉनही क्लिक करून ठेवा. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपलं घर हे स्वच्छ असायला हवं. त्या अगोदरच आपल्याला घटस्थापनेच्या अगोदरच आपल्याला आपलं संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. घरातील अडगळ असेल किंवा घरातील जे काही कानाकोपरा असेल तर ते आपल्याला धुवून काढायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरातील अंथरूण पांघरूण असेल, बेड कव्हर असतील, खिडक्याच्या स्क्रीन असतील, जे काही तुम्हाला स्वच्छ करायचं आहे ते तुम्ही सर्व साहित्य तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. सर्व स्वच्छता करून घ्यायची आहे, कारण की या दिवसामध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते आणि जिथे स्वच्छता आणि शांतता असते त्या घरामध्ये देवीचा कायमस्वरूपी वास असतो. त्यासाठी घटस्थापनेच्या अगोदरच आपलं घर जे आहे तर ते अतिशय स्वच्छ आपल्याला करायचे आहे. घरामध्ये भांडण तंटे करायचे नाहीत. घरातील वातावरण हे मंगलमय असायला हवं. आपण उंबरठ्यावरती हळदीचे लेपन देखील करू शकता. तुम्ही मुख्य दरवाजावरती आंब्याचं तोरण देखील लावू शकता. घर सुशोभित आणि स्वच्छ ठेवू शकता. देवीचा मंत्र जप तुम्ही करू शकता. तुम्ही टीव्हीवरती, फोनवरती देखील देवीचे मंत्र देखील चालू ठेवू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये घट बसले तरी देखील आपण सकाळ संध्याकाळ देवीची पूजा करायची आहे. देवीची पूजा करत असताना तुम्ही धूप दीप ओवाळून घेऊ शकता. घंटी वाजवायची आहे. देवीला 9 दिवस तुम्हाला 9 माळा अर्पण करायच्या आहेत, 9 नैवेद्य अर्पण करायचे आहेत. तुम्ही होईल तेवढी देवीची, तुम्हाला शक्य होईल तेवढी सेवा देवीची तुम्ही करू शकता. मनापासून केलेली सेवा ही देवापर्यंत नक्कीच पोहोचते. तुम्ही तुमच्या इच्छेने, तुमच्या क्षमतेने होईल तशी देवीची सेवा तुम्ही नक्कीच करा. देवीचा आशीर्वाद तुम्हाला लाभणार आहे. या 9 दिवसामध्ये जर तुम्हाला सूतक आलं तर आपल्याला घटाला माळपाणी करायचं नाही. घटाजवळ आपल्याला दिवा देखील लावता येणार नाही, कारण की सुतकामध्ये कोणतीही पूजा केली जात नाही. परंतु जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही काही नियमांचं पालन करायचं आहे. तुम्ही इतर वेळी जर मासिक धर्म पाळत नसाल तरी देखील नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्याला मासिक धर्म पाळायचा आहे. देवाला जे माळपाणी करायचं आहे किंवा देवीची जी काही पूजा करायची आहे, फुलांच्या माळा घालायच्या आहे तर ते तुम्ही इतर व्यक्तींकडून करून घेऊ शकता. तुम्ही शक्यतो कोणत्याही वस्तूला हात लावू नये किंवा तुम्हाला शक्य असेल तर या दिवसामध्ये पाळण्याचा प्रयत्न अवश्य करावा. नवरात्रीमध्ये चुकूनही नखे कापू नका, केस कापू नका. नखे कापणे, केस कापणे ह्या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधीच करायला हव्यात, अन्यथा त्याचा जीवनावरती अशुभ परिणाम होत असतो. नवरात्रीमध्ये चामड्यांच्या वस्तू चुकून देखील वापरू नका किंवा विकत देखील घेऊ नका, घरामध्ये आणू नका. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात, त्या प्राण्याच्या कातड्यापासून बनवल्या जातात. नवरात्रीमध्ये अशा अस्वच्छ गोष्टी घरामध्ये ठेवल्याने नकारात्मकता येते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये पवित्रतेला आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे, त्यामुळे या 9 दिवसामध्ये मांसाहार चुकून देखील करू नका किंवा घरी आणू नका. नवरात्रीमध्ये लसूण कांदा हे देखील खाण्यास मनाई आहे. जर लसूण कांदा तुम्ही पाळत नसाल तर देवीच्या नैवेद्यामध्ये तरी आपल्याला लसूण कांद्याचा वापर करायचा नाही.
नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर देखील केला जात नाही. लिंबू जे आहे तर या दिवशी या काळामध्ये कापणं देखील वर्ज्य मानलं जातं. नवरात्रीमध्ये लिंबू कापणं हे यज्ञासारखं मानलं जातं, त्यामुळे शक्यतो तुम्ही लिंबू कापू नका किंवा खाऊ देखील नका. लिंबू घरामध्ये लिंबाचं लोणचं देखील बनवायचं नाही किंवा खायचं नाही. 9 दिवसामध्ये लिंबाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळायचं आहे. व्रत उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन करावे. यासोबतच वागण्यामध्ये क्षमाशीलता, औदार्य, उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे, सत्याचे पालन करावे, मनावरती नियंत्रण ठेवले पाहिजे, कुणालाही शिव्या देणे टाळा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने आपल्या इंद्रियांवरती नियंत्रण ठेवावं, सर्व प्रकारच्या तामसिक भावनांचा त्याग करावा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगाऐवजी जमिनीवरती झोपावे. जर तुम्हाला जमिनीवरती झोपू शकत नसाल तर तुम्ही चटईवरती झोपू शकता, परंतु उपवास करणाऱ्या व्यक्तीने झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. तसेच नवरात्रीला तुम्ही दुर्गाष्टमीला किंवा नवमीला घरामध्ये देवीची ओटी भरू शकता, कुंकुमार्चन करू शकता. नवमीला किंवा अष्टमीला आपल्याला कन्यापूजन देखील घालायचं आहे. याबद्दलची सविस्तर माहितीचे व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येतील. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय माता दी.